मी Mahesh Kamthe, राहणार सासवड. मला ह्या पायाला ना दोन वर्ष झाले माझ्या पायाला मुंग्या येतात आणि पाय एक साईड या कमरेपासून खाली पूर्ण दुखतो. तर मी त्यासाठी पूर्ण फिजिओथेरपी केली, पंचकर्मा ट्रीटमेंट बी केली आणि बऱ्याचशा डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टरांनी बऱ्याचशा डॉक्टरांनी मला ऑपरेशनचं सजेशन दिलं होतं. तर मी ऑपरेशनचं सजेशन, लोक म्हणायचे की ऑपरेशन, मणक्याचं ऑपरेशन सहसा सक्सेस होत नाही, त्यामुळे ते मी करा करायचं टाळत होतो आणि थेरपी घेत चाललो होतो. पण आमच्या शेजारच्या काकू, मेमाने काकू म्हणून आहेत ते, त्यांनी त्यांचं ऑपरेशन बघितलं मी. त्यांचं ऑपरेशन इथं झालं होतं विनायक हॉस्पिटलला. त्यांनी इथं हॉस्पिटल केल्यानंतर ते आता चार जिने चढून वर येतात आणि परत खाली बी उतरतात. मग मी ते मग मी डिसिजन घेतला की आपल्याला ऑपरेशन केलंच पाहिजे आणि मी आत्ता ऑपरेशनचं तयारी ऑपरेशन केलं झालं माझं आणि ऑपरेशन झाल्यानंतर मी फक्त दोन तासात मी चालायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला पन्नास तर उठा बैठक उठक बैठक मारलेले आहेत आणि आता मी व्यवस्थित आहे. आत्तापर्यंत मी दोन चार किलोमीटर चाललो असेल.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आपल्या विनायक स्पाईन हॉस्पिटलमध्ये आले तर आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सरांनी एम आर आय बघून तुम्हाला ऑप मणक्याच्या ऑपरेशनाचा सल्ला दिला होता.
हां. हो.
तुमच्या एम आर आयमध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यामधली गादी प्रचंड बाहेर सरकली होती.
हो.
त्याच्यामुळे तुम्ही अक्षरशः वन एका बाजूला झुकलेले सुद्धा होते ऑपरेशनाच्या अगोदर आणि तुम्हाला थोडंसुद्धा चालता येत नव्हतं, बरोबर?
हो.
आत्ता तुमचं हल्लीच मणक्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
हो.
ज्यावेळेस तुम्ही मणक्याच्या ऑपरेशननंतर मोकळे चालले, जसं की तुम्ही सांगितलं, तर त्यावेळेस तुम्हाला कोणी धरलं वगैरे होतं?
हो. नव्हतं.
तुमच्या सर्व वेदना वगैरे गेलेल्या होत्या?
हो, गेले होते.
आत्तापर्यंत तुम्ही अंदाजे चार पाच किलोमीटर देखील चाललेला आहात, जसं की तुम्ही बोललात, बरोबर?
हो, चाललो आहे.
तर तुम्ही आपल्या इथे मणक्याचं ऑपरेशन करून खुश आहात का?
हो, भरपूर खुश आहे.
तुमच्यासारख्याच त्रासाने वेदलेल्या लोकांना तुम्ही काय संदेश द्याल?
तर तुम्ही अवश्य विनायक हॉस्पिटलमध्ये या आणि Avneesh Gupte सर हे शंभर टक्के गॅरंटी देतात तुमच्यासाठी. तर प्रत्येकाने ऑपरेशन केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे.
तुम्ही आर्मीमध्ये आहात, जसं की तुम्ही तुमची हिस्ट्री सांगितली होती, तुमचे भरपूर मशिनरीज वगैरे हेवी असतात ज्यांना तुम्हाला उचल साचल करावं लागतात आणि त्या हिशोबाने हा तुमचा त्रास वाढलेला होता.
हो. हो. हो.
तर आत्ता तुमचं ऑपरेशन झाल्यानंतर तर तुम्ही पूर्णपणे मोकळे झालेला आहात. परत तुम्ही तुमची ड्युटीसुद्धा जॉईन करणार आहात, कारण डॉक्टरांनी तुम्हाला मणक्याच्या ऑपरेशनाच्या अगोदरसुद्धा मणक्याच्या ऑपरेशनाची शंभर टक्के गॅरंटी दिली होती आणि त्याप्रमाणे आत्ता तुम्हाला रिझल्टसुद्धा आलेले आहेत.
हो, मोकळं झालं. करणार आता. हो, दिलं. आलेला आहे.
तुम्ही खुश आहात का?
हो, खुश, भरपूर खुश आहे मी.
तुमच्यासारख्याच भरपूर व्हिडिओ आपण यूट्यूबवरती, फेसबुकवरती हजारो व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, जेणेकरून लोकांच्या मनामध्ये गैरसमज असतात आणि शंका असतात भरपूर की बाबा मी कोणत्या वयामध्ये ऑपरेशन केलं पाहिजे किंवा ऑपरेशनानंतर मला बाकीची कामं करता येईल का किंवा काय, त्यासाठीच आपण असे भरपूर व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत.
हो.
तसंच तुमचा देखील आपण आज व्हिडिओ त्याच कारणास्तव काढत आहोत, जेणेकरून लोकांना शिकायला भेटेल. आणि आज तुम्ही पायऱ्यासुद्धा वर खाली करणार आहात, गाडीसुद्धा चालवणार आहात आणि तुमच्या दैनंदिन ॲक्टिव्हिटी तुम्ही स्वतःहून करून दाखवणार आहात, बरोबर?
हो. ठीक आहे, ठीक आहे. ओके.
अजून मला थोडक्यात सांगायचं आहे की विनायक स्पाईन हॉस्पिटल हे आपले महाराष्ट्रातील एकमेव मणक्याचे उपचार केंद्र आहे, जेथे ॲडमिट होणारे, शस्त्रक्रिया करणारे किंवा ओ पी डीला दाखवणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचेच असतात. आपण मणक्याशिवाय इतर कोणताही पेशंट घेत नाही. आता तुम्ही बरेच दिवस झाले आता ॲडमिट आहात, चार ते पाच दिवस झालेत, तर तुम्ही आपल्या हॉस्पिटलमध्ये इतर कोणता पेशंट बघितला मणक्याशिवाय?
हो. नाही, फक्त मणक्याचेच पेशंट आहेत.
आणि जेवढे आपल्याकडे मणक्याचे पेशंट तुम्ही पाहिले ते सर्व पण कसे होते?
हो. सर्व ते काही चालत आले ते, काही व्हीलचेअरवर आले होते, पण सर्व आता चालतात.
आणि आत्ता आपल्या ऑपरेशन नंतर जे तुम्ही पेशंट बघत आहात, तुमच्याच जोडीला बाकीचे पण आहेत, हां, म्हणजे आपल्याकडे कोण एकही पेशंट असा नाही आहे की जो बेडवरती झोपून असतो.
सर्व, हां, सर्व चालतात ते.
तो आपल्या आपली सर्व कामं पायऱ्यावर खाली करून, पाय चालून फिरून सर्व गोष्टी सगळ्या जागेवरती बघून बघतात.
हो. हो, आपले आपले करताय. हो.
आणि आपल्याकडे फक्त ऑपरेशनच नाही तर विना ऑपरेशन देखील उपचार पद्धती आपण करतो. पर आणि ही उपचार पद्धती फक्त आपल्या एम आर आय आणि एक्सरेवरती ठरते, कारण त्रासाच्या ह्याच्यावरतीच आपल्याला निदान करूनच त्याच्यावरती उपचार करावं लागतं. जर तुमच्या एम आर आयमध्ये भरपूर गादी सरकून प्रचंड शीर दबलेली असेल तर शस्त्रक्रियेशिवाय पर्याय उरत नाही, बरोबर. पण जर गादी कमी मात्रामध्ये सरकलेली असेल आणि शीर थोडीशी दबलेली असेल पण त्रास तरी देखील पेशंटला भरपूर असेल, तर अशा पेशंटचं पण आपण ऑपरेशन नाही करत. तर आपल्याकडे त्याच्यासाठी विना ऑपरेशन ट्रीटमेंट देखील उपलब्ध असते. आणि बेडवरती आपल्या न पन्नास टक्के पेशंट सर्जरीचे तर पन्नास टक्के विना ऑपरेशनाचे सुद्धा असतात. तुम्हाला आपल्या डॉक्टर Avneesh Gupte सर आणि विनायक हॉस्पिटलबद्दल काय मत आहे?
नाही, नाही, भरपूर चांगली ट्रीटमेंट आहे, सगळं व्यवस्थित आहे.
हां,
प्रत्येकाने यावं, करून घ्यावे ऑपरेशन, काही प्रॉब्लेम नाही आहे.
मला जरा तुम्ही आता चालून दाखवता?
हो, नक्की.
अरे वा वा वा, जावा परत. तुम्ही तर आता पूर्णपणे मोकळे चालताय. तुम्हाला तर पहिले असं बिलकुल चालता येत नव्हतं, आता पूर्णपणे तुम्ही मोकळे चालताय.
नव्हतं येत ना. हो.
तुम्हाला चालून आनंद वाटला?
हो, भरपूर.
आता तुम्हाला पायऱ्या वर खाली करून सुद्धा आणि गाडीवरती बसून सुद्धा अजून जास्त आनंद वाटेल.
ठीक आहे, ठीक.
तर आपण भेटूया खाली.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.